नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पफ स्लीवच्या बाहीचं कटिंग दाखवणार आहे, साऊथ इंडियन. तर बघा, हा पेपर घेतलेला आहे, इथं मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि आता जेवढी बाही आहे तेवढी आपल्याला इथं घ्यायची आहे. बाहीची लांबी मी इथं 11 इंच घेतलेली आहे आणि 34 छातीची बाही आहे, तर इथं 8.5 इंचाची रुंदी घेतलेली आहे. तर कॅप हाईट इथं मी 3 इंच घेतलेले आहे. आता इथून आपण बॉक्स बनवून घेतलेला आहे. तर इथं 3 इंचापासून वर 1.5 इंच घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि इथं 2 इंच घ्यायचं आहे. इथून आपल्याला 2 इंचापासून 1.5 इंचापर्यंत आकार देत न्यायचा आहे बाहीला. आता ही आपली नॉर्मल बाही आहे. तर बघा, इथं दंडघेर घेतलेला आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे दोन्ही लाईन जोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने इथं मी दोन्ही लाईन जोडून घेतलेल्या आहेत. तर आता अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे समोरच्या इथं मुंड्याच्या गोलाईसाठी. तर आता आपल्याला इथं मध्य काढायचा आहे बाहीचा. तर मध्य काढून घेतलेला आहे. तिथून आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे पफसाठी. तुम्हाला जेवढा पफ मोठा पाहिजे असेल तितकं तुम्ही घेऊ शकता. तुम्ही 5 इंचापर्यंतसुद्धा घेऊ शकता. मी इथं 3 इंच घेतलेला आहे. आता इथून आपल्याला मध्य काढला तिथपर्यंत अशा पद्धतीने आकार देत न्यायचा आहे. बघू शकता, अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला बाही कट करायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं मी अर्धा इंच समोरच्या भागाचं कट करून घेत आहे. तर बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथं दोन्ही साईडला या पद्धतीने चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता, इथं आपल्या 3 किंवा 4 चुन्या पडू शकतात. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने बराबर चुन्या पाडून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आणि अशा पद्धतीने हा पफ आपला तयार होतो. तुम्हाला जेवढा मोठा पाहिजे तितका तुम्ही वाढवून घेऊ शकता. मी इथं 3 इंचाचाच पफ तयार केलेला आहे. तर बघू शकता नॉर्मल आहे. तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही 5 इंचापर्यंत किंवा 6 इंचापर्यंतसुद्धा घेऊ शकता.